म्हणजे ही योग्य वेळ आहे तुमच्या मा- तुमच्या म्हणण्यानुसार ही योग्य वेळ आहे.
तुम्ही म्हणाले की डाव टाकला.
यावेळी जर शेतकऱ्यांना मदत केली, खरीप गेला, रब्बी मात्र शेतकऱ्यांच्या हाती आणायचं असेल तर ही योग्य वेळ आहे.
हो, या याच्यावरती मी सहमत आहे की हीच योग्य वेळ आहे सरकारने मदत करण्याची शेतकऱ्यांना, आणि आंदोलन सुद्धा योग्य वेळेच उभा आहे.
काल ज्या पद्धतीनं न्यायालयाने आदेश दिला की खाली करा जागा, तोच डाव आहे का सरकारचा?
मी न्यायदेवतेबद्दल बोलणार नाही, कारण न्यायदेवताच ही शेवटचा गरिबांचा आधार आहे. परंतु सरकारने मात्र डाव टाकला, प्रतिडाव टाकून त्यांचं षडयंत्र कसं मोडायचं, आंदोलन आपण कसं यशस्वी करायचं, हे डाव मात्र आपण खेळणं गरजेचं आहे. त्याशिवाय यशस्वी होणं अवघड आहे.
तुम्ही जे आंदोलन आतापर्यंत यशस्वी केले, आता तुमच्या येण्यानं शेतकऱ्यांच्या या आंदोलनाला बळ मिळेल का? याची व्याप्ती तुम्ही वाढवणार का? तुमच्या कार्यकर्त्यांना सांगणार का या आंदोलनात सहभागी व्हा?
अरे आम्ही काय शेतकऱ्याचे पोरं नाही काय कार्यकर्त्याला सांगायला? आम्ही सगळेच एकामेकाचे कार्यकर्ते आहेत. इथं काय आता नेते बघा ना तुम्ही, ज्यांनी उभे हयाती घातल्यात यांनी सगळ्यांनी, हे सगळे अरे एका पंक्तीत बसले ना, याच्यापेक्षा राज्याला काय संदेश पाहिजे? त्याच्यामुळे मोठे पण लहान पण काय नाही, श्रीमंत शेतकरी गरीब शेतकरी सगळे एका आचारसंहितेखाली जर खाली आले तर हे आंदोलन यशस्वी होत आहे आणि सगळ्यांना बाहेर पडावंच लागणार.
बरं, तुम्ही बोलताना एक गोष्ट बोलले की मुंबईला जायला नको होतं, पण आता तुम्ही त्यावर बोलणार नाही. बच्चू भाऊंना जे काही पाऊल घेतलेला मुंबईला चर्चेला जाता, या बाबतीत तुमचं काम आहे?
मी स्पष्ट सांगितलंय की या आंदोलनात आणि आमच्या आंदोलनात खूप फरक आहे, कारण यांना हे अनुभवातून कर केलं यांनी, यांचे अनुभव यांना बोलतेत की आपण कोणत्या कोणत्या टप्प्यावर काय काय निर्णय घेतले पाहिजे. कारण शेतकऱ्याच्या मागण्यातलं मला ज्ञान नाही, त्यामुळे मी काय बोलणार, ज्याच्यात मला ज्ञान आहे त्यात मी बोलतो. आता मी हे शिकतोय, नाही असं नाही की बरोबर करतील अशी आशा आहे महाराष्ट्राला की हे सगळे शेतकरी संघटनेचे सगळे बरोबर करतील.
एक प्रश्न असा आहे, एक प्रश्न असा आहे, तुम्ही यापूर्वी आंदोलनाला बसले होते, जी आर निघाले, किती लोकांना प्रमाणपत्र मिळालेले आहे ओबीसी, काय आकडा कुठपर्यंत पोहोचलाय? कारण की तायवाडे म्हणतात नागपूरला तुम्ही आले तायवाड्यांच्या गावी खूप कमी लोकांना प्रमाणपत्र मिळाले ओबीसीचे.
ते ते इथला विषय नाहीये, त्यामुळे मी इथं ते विषय बोलणार नाही. पण एक मराठा आरक्षणातून होणार.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.